चला मैत्रिणींनो, आज पाहूया ग्रीन चिली चिकन. हिरवी मिरची, लसूण, आले, काजू, कोथिंबीर याची बारीक पेस्ट करून घेऊयात. चिकन स्वच्छ धुवून त्यात मीठ, हळद, आपण तयार केलेले पेस्ट लावून मिक्स करून घ्यायचे. आता कढईत तेल गरम करून त्यात जिरे, लांब चिरलेला कांदा परतून घ्यावा. कांदा छान असा परतल्यानंतर आपण मॅरिनेट केलेले चिकन त्यात घालून परतावे. तेल सुटेपर्यंत चिकन परतावे. त्यानंतर आपल्याला ग्रेव्ही पाहिजे असेल त्यानुसार पाणी घालावे. चिकन झाकून 10 ते 15 मिनिटं शिजू द्यावे. चिकन शिजल्यानंतर धनाजिरा पावडर, कढीपत्ता, आपल्याला आवडत असेल तेवढे तिखटसाठी मिरच्या घालून छान परतावे. झाकून तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यावे. पहा किती छान आपलं चिकन शिजलेलं आहे. तर एकदा नक्की ट्राय करून पहा. धन्यवाद.